महिलांचा वारसाहक्क याविषयीची माहिती आपण ऐकणार आहोत आणि ही माहिती आपल्याला दिली आहे ॲडव्होकेट तन्मय केतकर यांनी. चला ऐकूया.
नमस्कार. हिंदू उत्तराधिकार कायदा, वारसा हक्क आणि त्यातही विशेषत्वाने महिलांचा वारसा हक्क हा जेवढा क्लिष्ट तेवढाच कायम चर्चेत असणारा विषय आहे. आणि कोणत्याही कंटेंट क्रिएटर करता चर्चेत असलेल्या विषयावर विविध प्रकारचं कंटेंट बनवणं हा नेहमी फायद्याचा सौदा असतो. आणि साहजिकच महिलांचा वारसा हक्क या विषयावर म्हणूनच विविध प्रकारचे व्हिडिओ सतत बनवले जातात. मध्यंतरी मला याच विषयाशी संदर्भात हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा आणि महिलांचा वारसा हक्क या विषयीचा एक व्हिडिओ पाठवला होता आणि त्यामध्ये नक्की किती तथ्य आहे, त्यामध्ये खरं काय आहे, खोटं काय आहे याची चौकशी केली होती. आता महिलांचा वारसा हक्क, त्यातही हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा आणि महिलांचा वारसा हक्क आणि त्याच्याबद्दल पसरत असलेली अर्धवट माहिती आणि गैरसमज हे सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आता सगळ्यात पहिले आपण समजून घेतलं पाहिजे की हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा नक्की सांगतं काय. तर या कलम चौदानी वारसा हक्कामध्ये महिला आणि पुरुष असा काहीसा भेद केलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणतः hindu succession act म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायद्याचा जर आपण विचार केला तर पुरुषाला वारसा हक्काने जी मालमत्ता मिळते त्यामध्ये त्या पुरुषाचा हक्क हा मर्यादित आहे आणि तसं स्पष्ट विविध तरतुदींमध्ये करण्यात आलेलं आहे. मात्र कलम चौदानी महिलांचाच वारसा हक्क जो आहे किंवा महिलांना वारसाने मिळालेली जी मालमत्ता आहे त्यामध्ये त्यांना अनिर्बंध किंवा संपूर्ण हक्क दिलेले आहेत. म्हणजे कलम चौदा नक्की म्हणतं काय, तर एखाद्या महिलेला हा कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर जर कोणती मालमत्ता मिळाली असेल, ती तिच्या ताब्यात असेल तर तिची स्वतःच्या मालकीची ती मालमत्ता ठरते. आता गंमत म्हणजे या कलमामध्ये जो शब्द वापरलेला आहे तो पझेस्ड म्हणजे ताब्यामध्ये असणे असा आहे, ओन्ड म्हणजे मालकीची असणे असा तो शब्द नाहीये. म्हणजे या कलम चौदा बद्दल पहिला घोळ तर इथे होतो की कलम चौदा अंतर्गत अधिकार मागायचे तर त्या मालमत्तेमध्ये महिलेची मालकी किंवा महिलेचे अधिकार असणं गरजेचं आहे का ती मालमत्ता महिलेच्या प्रत्यक्ष ताब्यात असणं गरजेचं आहे. पहिला घोळ इथून सुरू होतो आणि या अनुषंगाने अनेक वादविवाद सतत होत असतात. त्याबद्दल विविध उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयांचे निकाल सतत येत असतात. बरं, यातच पुढे गंमत अशी की याच कलम चौदा मधली पुढची जी तरतूद आहे ती असं म्हणते की कलम एक मध्ये काही म्हटलेलं असलं तरी जर मृत्यूपत्राने, बक्षीसपत्राने, एखाद्या न्यायालयाच्या आदेशाने जर अशी मालमत्ता आली असेल तर त्याला कलम एक लागू होणार नाही.
म्हणजे कलम एक काय म्हणतं की महिलेला एखादी मालमत्ता तिच्या ताब्यात असेल, हा कायदा लागू होण्याच्या आधी किंवा नंतर, तर ती संपूर्ण तिची मालमत्ता समजण्यात येईल. आणि कलम दोन त्याच कलम एकच्या अधिकाराला मर्यादा घालतंय आणि असं म्हणतंय की अशी मालमत्ता जर बक्षीसपत्र, मृत्यूपत्र, न्यायालयीन निर्णय इत्यादीद्वारे जर मिळालेली असेल तर कलम एकचे अधिकार मिळणार नाहीत. म्हणजे या दोन्हीचा एकत्रित जर आपण विचार केला तर आपल्याला असं म्हणता येतं की कलम एक हे काहीसं फक्त वारसा हक्कापुरतं मर्यादित आहे. आता वारसा हक्काने महिलेला मिळालेली मालमत्ता ही पूर्णतः तिची मालमत्ता असते हे ऐकूनच अनेकांना आनंदाच्या उकळ्या फुटतात किंवा हे ऐकल्यावरच अनेकांचा आनंद गगनात मावत नाही आणि तसं बऱ्याच लोकांकडनं सांगण्यात येतं. आता याला थोडीशी आपण वास्तवाची जोड देऊया. आता वारसा हक्काप्रमाणे जेव्हा कोणत्याही व्यक्तीचं निधन होतं तेव्हा त्याच्या सर्वसाधारणतः वर्ग एकच्या सगळ्या वारसांना त्या मालमत्तेमध्ये हक्क मिळतो. मग वर्ग एकच्या वारसात एकच महिला असायची शक्यता किती असते? आपल्याकडची एकंदर सामाजिक किंवा कौटुंबिक व्यवस्था जर बघितली तर एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यावर तिच्या वर्ग एकच्या वारसांमध्ये एकमेव महिला अस्तित्वात असणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणजे समजा दोन महिला असतील, दोन बहिणी असतील किंवा एखादी मुलगी आणि तिची मुलं असतील तर वर्ग एक वारसांना ते सगळं लागू होणार आहे. किंवा वर्ग एक वारसांमध्ये समजा दोन बहिणी आहेत, एक बहीण मयत झालेली आहे पण तिचे वारस आहेत, तर त्यांना सुद्धा त्याच्यात हिस्सा मिळणार आहे. म्हणजे मुळात कलम चौदा अंतर्गत एकट्या महिलेला हक्क किंवा हिस्सा मिळणं हेच मुळात कठीण आहे. आणि जोवर एकट्या महिलेला हक्क किंवा हिस्सा मिळत नाही, जोवर त्या हक्कामध्ये तिचा प्रतिस्पर्धी आहे आणि त्यांची नावं महसूल किंवा इतर अभिलेखांमध्ये नोंदली जात आहेत, तोवर कलम चौदा अंतर्गत मिळालेला हक्क अनिर्बंध किंवा संपूर्ण ठरत नाही. पण नुसता कायद्याचं कलम वाचून जर तुम्ही अर्थ काढायला गेलात तर त्यातनं चुकीचा अर्थ निश्चितपणे निघू शकतो. म्हणून माझं नेहमी म्हणणं असतं की नुसता कायद्याचा विचार न करता त्याला थोडीशी वास्तवाची जोड देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण कायदेशीर तरतूद आणि त्याला वास्तवाची जोड देऊन तुम्ही जो निष्कर्ष काढाल तो योग्य असायची शक्यता कितीतरी अधिक आहे. कायदा आणि वास्तव हे जर तुम्ही एकमेकांपासून वेगळं करून तुम्ही जो निष्कर्ष काढाल तो चूक असायची शक्यता कितीतरी जास्त आहे. म्हणून सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की कलम चौदा मध्ये मालकी आणि ताबा याच्यावरनं वाद आहे, कलम चौदा उपकलम एक आणि दोन यांच्यामध्ये वाद आहे आणि कलम चौदा एक नुसार जरी फायदा मिळायचा झाला तरी वर्ग एक ची एकमेव महिला वारस असेल तरच तो संपूर्ण फायदा मिळेल, अन्यथा संपूर्ण फायदा मिळणार नाही.
आता याच्या एक पाऊल पुढे जाऊन आपण असं बघूया की कलम चौदा, कलम चौदा एक आणि चौदा दोन यांच्यामधली गडबड या संदर्भात नवीन कायदेशीर सुधारणा काही आहे का किंवा नवीन कायदेशीर घडामोड काही आहे का ज्याबद्दल विशेष कोणी बोलताना दिसत नाही. मग याच्याबद्दल काही झालेलंच नाहीये का? तर असं नाहीये. कलम चौदा, कलम चौदा एक, कलम चौदा दोन यांच्यामधला वाद आणि या अनुषंगाने विविध न्यायालयांमध्ये दिले जाणारे विविध निकाल हा एक सार्वत्रिक चिंतेचा विषय बनलेला आहे. आणि हा सार्वत्रिक चिंतेचा विषय कायमचा धसास लागावा किंवा त्याच्यावर कायमचा निकाल यावा म्हणून दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा विषय मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केलेला आहे. आणि त्यांनी असं त्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की कलम चौदा, कलम चौदा एक आणि दोन याच्या अनुषंगाने येणारे विविध परस्पर विरोधी निकाल याला कुठेतरी पायबंद घालण्याकरता हे प्रकरण आम्ही तुमच्याकडे पाठवतोय, तुम्ही यथायोग्य खंडपीठापुढे ते पाठवा आणि त्याच्यावर निकाल द्या. म्हणजे आत्ता जरी कलम चौदा, कलम चौदा एक, दोन याच्याबद्दल काहीही असलं तरी सुद्धा आता सर्वोच्च न्यायालयाकडे जे प्रकरण वर्ग झालेलं आहे त्याच्यावर जो काही निकाल येईल त्याच्यावरनं याची पुढची अंतिम दिशा ठरणार आहे. म्हणजे सध्या जर विचार करायचा झाला तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात कलम चौदा हे काहीसं संदिग्ध आहे. बरं, त्या संदिग्ध कलमाचा तुम्ही सोयीप्रमाणे अर्थ करून जर काही करून बसलात आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्याच्या विरोधात आला तर तुमचे सगळे व्यवहार, करार वगैरे कायदेशीर कचाट्यात सापडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून कलम चौदा अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालय जो काही निकाल देईल त्यांनी या विषयाची जी संदिग्धता आहे किंवा यातला जो परस्पर विरोध आहे तो कायमचा एकदा संपून जाईल. आता याच्यावर काय निकाल येतो, कधी निकाल येतो, पण तुर्तास एक लक्षात ठेवा की कलम चौदा आणि महिलांचा वारसा हक्क या संदर्भाने कोणीही तुम्हाला कुठलीही अगदी आनंदी करणारी माहिती दिली तर त्याच्यावर कृपया आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. स्वतःच्या तर्काच्या कसोटीवर त्याची तपासणी करा. गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या.
एकोणीसशे छप्पन सालापूर्वी ज्या महिला किंवा मुलीच्या वडिलांचं निधन झालेलं आहे त्यांना हिंदू उत्तराधिकार अर्थात हिंदू वारसा हक्काप्रमाणे वारसा हक्क मिळणार नाही, असा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिला होता. तो निकाल जसा आला त्या निकालानंतर लगेचच विविध ठिकाणी विविध कुटुंबांमध्ये मुलींचा हक्क नाकारण्याकरता विविध प्रकरणं, विविध दावे वगैरे दाखल व्हायला लागले. आणि मग असा प्रश्न यायला लागला की या सगळ्या परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मिळायचा काही पळवाट किंवा काही छोटीशी क्लुप्ती किंवा काही मार्ग आहे का?
आणि या दृष्टीने जेव्हा मी सुद्धा विचार करत होतो, अभ्यास करत होतो, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मागता येतो. त्यांच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी जरी झालं असेल तरी काही परिस्थितीमध्ये मुलींना वारसा हक्क मागता येतो. आता हे कसं करता येईल? तर हा जो निकाल आलेला आहे तो वडिलांकडनं मुलींना वारसा हक्काबद्दल आहे, त्यामध्ये आईकडनं मुलींना वारसा हक्काबद्दल काहीही उल्लेख नाही. कारण हिंदू वारसा हक्का कायद्यामध्ये जसे पुरुषांचे वारसा हक्का संदर्भात तरतुदी आहेत तसाच महिलांच्या वारसा हक्कांबद्दल सुद्धा स्पष्ट तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने महिलेच्या वारसांमध्ये मुलगा आणि मुलगी हे दोन्ही लोक येतात. मग आता ह्या तरतुदीचा आपल्याला फायदा घेता येईल का आणि तो कसा घेता येईल? तर या तरतुदीचा फायदा घेण्याकरता आपल्या वडिलांनंतर आई हयात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण छप्पनच्या पूर्वी समजा वडिलांचं निधन झालं, त्यांना मुलगा पण आहे, मुलगी पण आहे आणि पत्नी पण आहे, तर अशा परिस्थितीत मुलगा आणि पत्नी यांना तर वारसा हक्क निश्चितपणे आहे. म्हणजे हा जो मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आला त्या निकालाची सुद्धा या दोघांच्या वारसा हक्काला काहीही बाधा येत नाही. आणि मग वडिलांनंतर जेव्हा आईचं निधन होईल तेव्हा आईचे वारस मुलगा आणि मुलगी हे दोन्ही लोक आहेत. म्हणजे ज्या प्रकरणांमध्ये किंवा ज्या कुटुंबांमध्ये वडिलांनंतर आईचं निधन झालेलं असेल, वडील छप्पनच्या आधी वारले पण त्याच्यानंतर आईचं निधन झालं असेल, तर त्या परिस्थितीमध्ये आईतर्फे मुलींना वारसा हक्क निश्चितपणे मागता येईल. याच्यात एक मात्र आहे की वडिलांची मुलगी म्हणून त्यांना जेवढा वारसा हक्क मिळाला असता तेवढा वारसा हक्क आईकडनं त्यांना मिळणार नाही. याचं कारण असं, आपण एक सोपं उदाहरण घेऊया. समजा एक पती पत्नी आहेत, त्यांना दोन मुलगे आहेत आणि एक मुलगी आहे. समजा वडिलांचं एकोणीसशे छप्पन्नच्या अगोदर निधन झालं, त्याच्यानंतर या कायद्याप्रमाणे या निकालाप्रमाणे त्यांचे तीन वारस ठरले, पत्नी आणि दोन मुलं. जी एक मुलगी उरली तिला काही वारसा हक्क मिळत नाही. पण वडिलांच्या नंतर काही काळानंतर जेव्हा आईचं निधन होतं तेव्हा आईचे वारस कोण कोण असतात? तर मुलगा आणि मुलगी, म्हणजे दोन मुलं आणि एक मुलगी. म्हणजे आईला जो एक तृतीयांश हक्क आलेला असेल त्या एक तृतीयांश हक्कामधला परत एक तृतीयांश हक्क मुलगी मागू शकते. पण याच्याकरता मी अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वडिलांनंतर आई हयात असणं हे अत्यंत आवश्यक आहे.
जर वडिलांच्या अगोदरच आईचं निधन झालेलं असेल तर या पळवाटेचा किंवा या तरतुदीचा फायदा आपल्याला घेता येणार नाही, कारण वडिलांच्या निधनानंतर आई हयात असेल तर तिला वारसा हक्क मिळेल आणि तिला जर वारसा हक्क मिळाला तर आणि तरच तो पुढे तिच्या मुलांना आणि मुलींना मिळेल. पण जर मुळात आईलाच वारसा हक्क मिळाला नाही किंवा वारसा हक्क मिळण्याकरता आईच आधी हयात नसेल तर मात्र मुलींना वारसा हक्क मिळणार नाही. म्हणून ज्या कुटुंबांमध्ये किंवा ज्या ठिकाणी मुलींना असं वाटतंय की आपला आता या निकालाने वारसा हक्क संपूर्ण संपला, त्या मुलींनी किंवा त्या कुटुंबांनी याबाबतची माहिती जर गोळा केली तर त्या अनुषंगाने आपल्याला या छोट्याशा जी वाट आहे त्यातनं चंचू प्रवेश करता येईल का, त्यातनं वारसा हक्क मिळवता येईल का, हा एक अभ्यास करायला हरकत नाही आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न सुद्धा करायला हरकत नाही. याच्याकरता तुम्हाला काय करायचंय, दोनच गोष्टी करायच्यात. जर छप्पनच्या आधी तुमच्या वडिलांचं निधन झालं असेल किंवा तुम्ही ज्यांच्याकडनं हक्क मागताय त्यांच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी झालं असेल, म्हणजे थोडक्यात ज्या मुलीच्या वडिलांचं निधन छप्पनच्या आधी झालंय त्याच मुलीची आई वडिलांनंतर हयात होती हे तुम्हाला कागदोपत्री जर सिद्ध करता आलं तर त्या आईकडनं तिच्या मुलीला आणि त्या मुलीकडनं पुढच्या वारसांना वारसा हक्क निश्चितपणे मागता येईल. आता हे सिद्ध करण्याकरता आपण कोणकोणते कागदपत्र वापरू शकतो? मृत्यू दाखला असला सगळ्यात उत्तम. मृत्यू दाखला काही परिस्थितीत नसला पण त्यांच्या वारस नोंदीचा कुठेतरी फेरफार झालेला असेल तर त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. म्हणजे ज्या मुलींना आपला वारसा हक्क मिळवायचा एक प्रयत्न आहे, एक आशा आहे, त्यांनी सगळ्यात पहिले हे शोधलं पाहिजे की आपल्या वडिलांनंतर आई हयात होती का आणि ते सिद्ध करण्याचा आपल्याकडे कागद आहे का. या दोन गोष्टी जर असतील तर एकोणीसशे छप्पन्न पूर्वी वडिलांचं निधन झालेलं असून सुद्धा आईमार्फत वारसा हक्क मिळवायचा प्रयत्न मुलींना निश्चितपणे करता येईल. त्याच्याकरता हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याचा वापर करता येईल. त्यामुळे ज्यांना असा प्रयत्न करायचा आहे त्यांनी निश्चितपणे ती माहिती मिळवा, तो प्रयत्न करा. गरज पडली तर या बाबतीत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या. धन्यवाद.